नमस्कार भावांनो, मी अपडेट घेऊन आलेलो आहे बिंदोडचा बादशाह मथुरबद्दल, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरबद्दल, घोट सर्जा चिक्या, सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन यांच्याबद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे उद्याच्या मैदानाबद्दल. तर सर्वप्रथम देतो अपडेट मथुरची, बिंदोडचा बादशाह. जे उद्या जे मैदान आहे मौजे अंगापूरला, इथे खरं तर मथुर 100% पळणार होता, पण तो आता आजारी असल्यामुळे त्याचं नियोजन कॅन्सल झालेलं आहे. पण मालक राहुलदादा पाटील हे तिथे उपस्थित राहणार आहेत मौजे अंगापूर मैदानामध्ये, पण मथुर पळणार नाही एवढं निश्चित. मी सकाळी दादांशी बोललो, दादा म्हणाले मथुर आजारी असल्यामुळे मथुर कॅन्सल केलेलं आहे आणि दादा तिथे मौजे अंगापूरला उपस्थित राहतील. आणि आता दुसरा प्रश्न म्हणजे बकासूरचं. बकासूर आजच वडूत मैदानात उंबर्डे येथे पलताना दिसला डॉनसोबत. बकासूर आणि डॉन फायनलला गुलालाचे मानकरी झाले. फायनलला तास होता कडेने, पण चांगल्या रीतीनेच गाडी पळाली, कडेने होती. नशीब एवढं की गुलाल मिळाला, कारण की नवीन चेहऱ्याला घेऊन घेऊन पळाला. एवढ्यात कोणाच्यात जास्त दम नसतो नवीन चेहऱ्याला घेऊन. हा एकमेव बैल आहे म्हणजे बकासूर आज नवीन चेहऱ्यासोबत तर डॉनला देखील उजेडात आणला आणि फायनलला गुलालाचे मानकरी झाले. उद्या बकासूर मैदानात दिसणार आहे की नाही? तर बहुतेक भावांनो 10 सप्टेंबरचंच खरं तर नियोजन होतं बकासूर, त्यामुळे शक्यता आहे उद्या आपला बकासूर दिसणार आहे, तो पण टॉप पैऱ्यामध्ये. आता बरेच दिवस आपण बघतोय लगातार 2 दिवस आपला बकासूर पळत असतो. आज नवीन चेहऱ्यासोबत पळाला म्हणजे उद्या टॉपचाच पैरा असणार आहे आणि बकासूर उद्या नक्कीच दिसेल असं मला वाटतंय. आणि घोट सर्जा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्याबद्दल अपडेट. खरं तर हीच जोडी पळणार होती मागे. हा घोट सर्जा 7 सप्टेंबरला पळणार होता, पण घोट सर्जा थांबला कशामुळे? चिक्याच्या पायाला दुखापत होती म्हणून त्यांनी नियोजन चेंज केलं की 10 सप्टेंबरला पळूया. पण देखील उद्याची देखील अपडेट आली आहे की कारुंडे एक्सप्रेस चिक्या पळणार नाही. कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा अजूनपर्यंत पायाला दुखापत आहे, रिकवर नाही झाली, त्यामुळे घोट सर्जा पळणार आहे का? तर घोट सर्जा 100% पळणार आहे, घाटावर दाखल देखील झालेला आहे. चिक्या नाही पळणार, पण घोट सर्जा पळेल. मग घोट सर्जाचा पायरा कोण असेल तो देखील मी 100% सांगतो. पायरा असणार सौ उर्मिलाताई गायकवाडांचा अर्जुन. अर्जुन आणि घोट सर्जा उद्या ही जोडी 100% पलताना दिसणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. या जोडीला देखील टॉपच स्पीड लागेल, कारण की अर्जुन सध्या तुफान. धन्यवाद भावांनो.